नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पेट्रोल डिझेलनी भरलेल्या टँकर घुसला भरवस्ती, मोठी दुर्घटना टळली. आज सकाळी सुमारे 6:30च्या सुमारास विक्रमगड शहरामध्ये पेट्रोल पंपावर सप्लाय करण्यासाठी पेट्रोल डिझेलनी भरलेले भारत पेट्रोलियमचे गाडी क्रमांक MH 43 BG 5757 चे टँकर येत असताना त्या चालकाचे टेटवाळी गावाजवळ अचानक स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले आणि टँकर लोक वस्तीत जाऊन काकड्या महादेव पिलेना टेटवाली मुरकुटपाडा यांच्या घरावर आदळला असून त्या घराचे अतोनात नुकसान झालेले आहे. सकाळची वेळ असल्याकारणाने कोणतीही मनुष्यहानी तसेच टँकरमध्ये ज्वलनशील पदार्थ असल्याकारणाने आग लागण्याची शक्यता असली तरी सुद्धा सुदैवाने कोणतेही मोठी दुर्घटना घडली नाही. अन्यथा या पेट्रोलियम जन्य पदार्थाचा स्फोट झाला असता तर लोकवस्तीमध्ये मोठा हाहाकार माजला असता. घरे द्वारे जळून जीवितहानी सुद्धा झाली असती. वाहन चालक गाडी सोडून फरार झालेला असून संबंधित प्रशासनाला तात्काळ कळवण्यात आलेले असून घटनास्थळी जाऊन पाहणी करणार आहेत. वार्ताहर नईम बेग, पालघर, सिनियर क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.